8 नंबरचं बक्षीस लागलं होतं सोनाली भोजे. 7 नंबरचं बक्षीस लागलं होतं कोमल मकवान यांना. 6 नंबरचं स्वाती दुनाखे. 5 नंबरचं ऋषिकेश गोस्वामी. 4 नंबरचं बक्षीस संतोष कंदारे. 3 नंबर.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या Maid Jewellers पुण्यामध्ये 3 शाखा आहेत. तर पहिली जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा 3 शाखा आहे. अजून जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers number देखील देत आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकतात. आज आहे 12 तारीख, Maid Jewellers lucky draw भिशीचा दिवस आहे आज. तुम्हाला तर ही म्हण माहितीच असणार आहे, जो हाजीर तो वजीर. तर आजचं असंच काय असणार आहे. तर 12 नंबरचं जे बक्षीस आहे शुद्ध चांदीचा कॉईन, तर इथे जे जमलेले सभासद आहे त्यापैकी एकाला लकी ड्रॉ मार्फतच ते बक्षीस भेटणार आहे. तर अशा प्रकारे भिशीमध्ये थोडेसे चेंजेस केलेले आहेत आपण, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पुढे पहा आणि आजचे भाग्यवान विजेते कोण असणार आहे ते देखील तुम्हाला कळेल. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू पुढे पाहत राहा. आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा.
तुमच्यासाठी एक चारोळी. नेहमीच डोक्याने विचार करू नये, नेहमीच डोक्याने विचार करू नये, कधी भावनांनाही वाव द्यावा. नेहमीच डोक्याने विचार करू नये, कधी भावनांनाही वाव द्यावा. आसुसलेल्या डोळ्यांना कधीतरी स्वप्नांचा गाव द्यावा. आसुसलेल्या डोळ्यांना कधीतरी स्वप्नांचा गाव द्यावा. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. Maid Jewellers तर्फे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करण्यात येत आहे. Maid Jewellers म्हणजे परंपरा विश्वासाची, झळाळी नाविन्याची. आणि या नाविन्यातून आज आपण एक परंपरा सुरू केली म्हणजे हाजीर तो वजीर. जसं सरांनी आता सांगितलं की जे सभासद हजर आहेत त्यांच्यापैकी एकाचा लकी ड्रॉ इथे काढला जाणार आहे.
जून महिन्याचा जो लकी ड्रॉ झाला होता मागच्या महिन्यातला, त्यातलं कुणी आलं असेल की ज्यांना बक्षीस मिळायचं त्यावेळेस ते आले नव्हते, तर असे कुणी आले असेल तर त्यांनी कार्ड घेऊन पुढे या, त्यांना आपण आता बक्षीस देऊ. जून महिन्यातलं कुणी आलेलं आहे? ठीक आहे. मे महिन्यातलं कुणी आलं आहे का? मे महिन्यातलं या ताई. तर आपल्याला कुठल्या महिन्यातलं बक्षीस लागलं होतं?
मे महिन्यामध्ये.
मे महिन्यामध्ये. ओके. बाकी तुम्हाला भिशी योजना कधीपासून तुम्ही इथं Maid Jewellers मध्ये?
गेल्या वर्षीपासून चालू केलेलं आहे आणि मला गेल्या वर्षी सोन्याचे necklace पण मिळाले.
अरे वा वा वा, टाळ्या होऊन जाऊ द्या. म्हणजे गेल्या वर्षाच्या तुम्ही पहिला विजेता आहे, जो मगाशी आपला उल्लेख झाला होता की 13वा लकी ड्रॉ होतो, जी आपली टॅगलाईन आहे 1000 रुपयामध्ये 1 तोळा सोन्याचा necklace, तर त्या ह्या विजेत्या आहेत की ज्यांना मागच्या वर्षी तो मिळाला होता. तर पुन्हा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. का तुम्ही जमलेल्या जेवढ्या जण आहेत त्याच कुणीतरी जानेवारी 25 मध्ये 1 तोळ्याचा necklace सगळ्यांच्या समोर घेऊन जाणार आहात. तर आता तुमच्या समोर आपण त्यांना शुद्ध चांदीचे गणपती बाप्पा हे आपलं 3 नंबरचं बक्षीस आहे, ते आता आपण त्यांना देत आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ताईंना जून महिन्यातलं गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ताई, तर आपल्याला या योजनेबद्दल काही ग्राहकांना माहिती द्या, आपण जुने ग्राहक आहात.
मी तर म्हणते सगळ्याच लेडीजना ना आपण लकी ड्रॉ कार्यक्रमामध्ये भाग पण घ्यायला पाहिजे आणि खूप मजा येते. लकी ड्रॉ मध्ये तर खूप मजा येते. त्याच्यामध्ये आपलं होम मिनिस्टर वगैरे घेतलं जातं, प्रश्न विचारले जातात आणि डान्स पण घेतला जातो. तर मी आता 6 नंबर लावलेले आणि परत मला मे महिन्यामध्ये परत 3 नंबरचा नंबर लागलेला आहे. तर त्यासाठी मी मेड ज्वेलर्सचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
म्हणजे ताईंचं एक असं म्हणणं आहे की जो आपला 13वा लकी ड्रॉ कार्यक्रम होतो तो सर्व असतो तो महिला दिन, म्हणजे सर्व महिलांचं राज्य असतं तिथं. त्या दिवशी महिला डान्स करतात, खेळ पैठणीचा खेळतात आणि भरघोस शुद्ध चांदी आणि सोन्याची बक्षिसं पण घेऊन जातात, बरोबर की नाही? हे फक्त त्यांना सांगायचं होतं त्यातून. धन्यवाद ताई आल्याबद्दल. तर जून महिन्यामध्ये मागच्या महिन्याच्या लकी ड्रॉ मध्ये 1 नंबरचं बक्षीस म्हणजे 1 ग्रॅम सोन्याची वेंडी ही लागली होती पल्लवी वानखडे या ताईंना, ते आलेले आहेत. तर आता आपण ते बक्षीस आपण त्यांना देणार आहे. तर ताई, तुम्ही काही ज्वेलर्स बद्दल काही माहिती देत असेल तर बरं पडेल.
मी सुरुवातीला एकच भिशी लावली होती, त्याच्यामध्ये पण मला लकी ड्रॉमध्ये काही लागलं नाही, तरी पण मी माझी हार काही सोडली नाही. मी नंतर 2 लावल्या तरी पण नाही, आता 3 लावल्या, त्याच्यामध्ये माझा पहिला नंबर आता यावेळेस आलेला आहे. त्याच्याबद्दल मी मेड ज्वेलर्सवाल्यांचे धन्यवाद करते.
टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे, ताईंची गाडी आहे.
आणि पल्लवी मेड यांच्या हाताने पल्लवी वानखडे यांना 1 नंबरचं बक्षीस मागच्या महिन्याचे लागलं होतं, त्यामुळे डबल पल्लवी टाळ्या झाल्या पाहिजे.
त्यांना लागलेली आहे सोन्याची वेढणी, सोन्याची वेढणी लागली त्यांना. अभिनंदन.
तर शुद्ध सोन्याची 1 ग्रॅमची सोन्याची वेढणी त्यांना लागली होती, ती आता इथे देण्यात येत आहे. आतुरतेने थांबलेला आहे. तर आज जुलै महिन्याचा लकी ड्रॉ जो आहे त्याला आपण आता सुरुवात करूया. तर आता 12 नंबरचं बक्षीस निघणार आहे, ते या हुंडीमधनं निघणार आहे. तर आलेले जेवढे जण आहेत आपले सभासद त्यांच्या ह्याच्यात चिठ्ठ्या टाकून झाल्याच असतील. तर आता ही हुंडी मी इथेच ठेवतोय साईडला. आणि हे जे आपले आहेत त्याच्यामध्ये आपल्या सभासदांच्या चिठ्ठ्या सगळ्या आहेत, त्याच्यामध्ये आपण 1 ते 11 या नंबरच्या चिठ्ठ्या काढणार आहोत. गणपती बाप्पा मोरया. मेड ज्वेलर्स सुवर्ण संचय योजना, भिशी योजना, या वर्षातला 7वा लकी ड्रॉ आपण चालू करत आहे. तर त्या लकी ड्रॉ साठी आपण इथे बघत आहात की या बॉक्समध्ये आपल्या सर्वांच्या चिठ्ठ्या आहेत, म्हणजे आपले कुपन जे आपण टाकलेले आहेत तुमचे स्वतः तुमच्या हाताने. तर याच्यातून आता आपण 11 नंबरचं बक्षीस काढणार आहे. तर 11 नंबरचं बक्षीस काढायला कोण येते पुढे? काढायची जमेल काढायला? ठीक आहे, चालेल.
थांब एक मिनिट, सर्वांचं लक्ष बॉक्स वरतीच आहे, सर्वांच्या चिठ्ठ्या त्यामध्ये. काय पिल्लू,
एकच घ्यायची, एकच.
तुझ्या मम्मीच काढणार ना तू? नाही का? हे नाही म्हणती तू.
राणी झुंज.
राणी झुंज यांचं त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. आले आहेत राणी झुंज.
आलेले आहेत का?
Maid Jewellers तर्फे सर्वांना डिस्काउंट कुपन देण्यात येत आहे. तर सर्वांनी हे डिस्काउंट कुपन घेऊन जावे आणि त्याच्यावरती सगळं लिहिलेलं आहे, तुम्हाला वरती पिझ्झामध्ये चांगला डिस्काउंट मिळेल.
अरे टाळ्या म्हणजे आज तर म्हणजे एकदमच सगळी आज एकदम
तर हे Maid Jewellers तर्फे डिस्काउंट कुपन सगळ्यांना देण्यात येतं. सगळ्यांनी जाताना एक एक घेऊन जाणे.
आली रे आली, 12 तारीख आली, प्लस पिझ्झा खायची वेळ पण आली पावसामध्ये. अरे वा, आज तर म्हणजे दीपक सरांकडनं आज एकदम सगळ्यांसाठी बरसातच आहे असं म्हणलं तरी चालेल. आली 12 तारीख आली, मेड ज्वेलर्सची 12 तारीख.
आपल्या Maid Jewellers मध्ये आता कॅशबॅक सुविधा पण चालू झाली आहे. तुमच्या प्रत्येक खरेदीवर तुम्हाला काही ठराविक रक्कम कॅशबॅक स्वरूपात मिळणार आहे. त्याचबरोबर Maid Jewellers एवढ्या जुन्या पुराण्या जे ग्राहक आहेत, एवढ्या वर्ष तुम्ही सर्वजणांची साथ दिली आहे, त्या साथ दिल्यामुळे आम्ही एक तुमचे बर्थडे, तुमच्या घरात अॅनिव्हर्सरी, तुमच्या मुलांचे बर्थडे जर असतील त्या टायमाला तुम्हाला त्या बर्थडे निमित्त तुम्हाला अतिरिक्त कॅशबॅक पण आपण देणार आहोत. तर ह्या सुविधेचा लाभ घेण्यासाठी थोड्या वेळाने आपला कार्यक्रम संपला की दुकानामध्ये QR code आपण दिलाय, तो QR code प्रत्येकाने फक्त स्कॅन करा आणि आपले प्रोफाईल अपडेट करा. प्रोफाईल अपडेट केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला 100 कॅशबॅक पॉईंट्स मिळून जातील. त्यानंतर तुम्ही जे काही खरेदी करणार आहात Maid Jewellers मध्ये, कुठल्याही शाखेमध्ये करा, शिवनेमध्ये, कर्वेनगरमध्ये, रविवारपेठमध्ये, तुम्ही ज्या ठिकाणी शॉपिंग करणार त्या ठिकाणी तुम्हाला त्या शॉपिंगवरती तुमच्या नेक्स्ट शॉपिंगसाठी काही ठराविक रक्कम कॅशबॅक स्वरूपात तुमच्या अकाउंटला जमा होईल, की जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी एक कॅशबॅक रक्कम तुम्हाला कायम मिळतच राहील. तुम्ही जी काही नवीन खरेदी करणार त्यात कॅशबॅक मिळणार, जुनी कॅशबॅक जी आहे ते त्यामुळे तुम्ही यूज करू शकता. म्हणजे फायदाच फायदा. तुम्हाला जेवढी काही हवी आहे, हा QR code आपण दुकानामध्ये थोडं ठेवलाय, सर्वांनी जाताना नक्की QR code scan करून जा.
या महिन्यातले आपले 11 ते 1 नंबरचे कुपन काढून झालेले आहे. तर आता ही हंडी तुमच्या समोर आपण बंद करत आहे. तर ह्याच्यातलं आपल्याला एक कुपन काढायचं आहे. तर कोण येत आहे पुढे? हाजिर तो वजीर. काढे, एकच काढले मला. मम्मीची ओके.
अक्षता पाटील. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. हाजीर तो वजीर याच्या मानकरी आहेत अक्षता पाटील.
तर अशा प्रकारे आजचा भिशीचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि 12 नंबरचं जे शुद्ध चांदीचा कॉईनचं बक्षीस जे आहे ते इथे जमलेल्या सभासदांपैकीच एकाला भेटलेलं आहे. म्हणजे जे कस्टमर इथे येतात भिशीच्या कार्यक्रमासाठी ते देखील खुश होऊन जातात. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.